नमस्ते, गृहिणी समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोबाईलबद्दल थोडंसं बोलूयात. खरं तर मोबाईलबद्दल बोलायचं म्हटलं तर की थोडंसं तर नाहीच होत, तर खूप काही आपण मोबाईलबद्दल बोलू शकतो. कारण मोबाईल हा एक आपल्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा आणि अविभाज्य घटक बनलेला आहे. कारण यामुळं सोशल मीडियावरती आपण अनेक मित्रमैत्रिणी, नातीगोती या सर्वांनाच आपण जपून ठेवतो आहोत. कामाच्या व्यापातून किंवा आपल्या जबाबदारीतून, कर्तव्यातून आपल्याला आपल्या लोकांशी बोलायला देखील वेळ मिळत नाही, असं आजचं हे युग बनलं आहे. सो या सोशल मीडियामुळं आपण आपल्या लोकांशी थोडं का असेना, पण एकदम असं जवळ नाही, पण थोडं का असेना आपण त्यांच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करतो आहोत. तरच या मोबाईलचं म्हणजे एक वेगळंपण आपल्या आयुष्यात आहे. तर या वेगळेपणाबरोबरच या मोबाईलचे काही तोटे आहेत, काही फायदे देखील आहेत. पण महत्त्वाचा भाग असा आहे की मोबाईलमुळं अतिशय खूप मोठे धोके देखील होतात, आपल्याला त्रास देखील होतो. पण हा त्रास होत असला तरी देखील काही लोकांचा तिकडं कानाडोळा होऊन जातो. तर हा बोलायचा भाग एवढाच आहे की मोबाईल हा आपल्या सर्वांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग आहेच, पण तो सर्वत्रच जिथे जाल तिथे आपल्यासोबत तो असतो. मोबाईलची आपल्याला इतकी सवय झालेली असते की खाताना, पिताना, उठताना, बसताना सतत प्रत्येकाजवळ मोबाईल असतोच असतो. झोपेत असतानाही काही लोक मोबाईलला सोडत देखील नाहीत. याला तर खरं आपण मोबाईलचं व्यसन देखील म्हणू शकतो. पण आपल्यालाही असेच मोबाईलचे व्यसन लागले असेल तर आता हे व्यसन अतिशय खूप मोठा एक धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणूनच सर्वांनी याबद्दल सावध होण्याची खूप गरज आहे. जे लोक झोपताना उशीखाली मोबाईल ठेवतात त्यांनी तर आत्ताच सावध व्हायला हवं, अन्यथा या सवयीचे अनेक मोठे तोटे आहेत. आता प्रश्न निर्माण होतो की झोपताना आपण स्वतःपासून किती दूर आपला मोबाईल ठेवायचा आहे. झोपताना मोबाईल जवळ ठेवला तर काय नुकसान होतं हे बहुतेक लोकांना माहिती असतं, पण तरी देखील रोजच्या सवयीनुसार झोप आली की आपल्या डोक्याच्या शेजारी ठेवतात किंवा उशीखाली ठेवतात आणि झोपून जातात. तर तुम्ही सर्वांनी असं काही करू नका, कारण WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेने देखील या संदर्भात खूप मोठा इशारा दिला आहे. एका रिसर्चमध्ये किंवा ह्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की 68% प्रौढ म्हणजेच तरुण आणि 90% किशोरवयीन मुलं त्यांच्यासोबत मोबाईल फोन घेऊनच झोपतात. झोपताना शरीरापासून मोबाईल किती दूर ठेवावा याबद्दल देखील आपल्या WHOनं सांगितलेलं आहे. त्यानुसार आपण ज्या ठिकाणी झोपतो त्या ठिकाणापासून किमान 5 ते 7 फूट अंतरावरती मोबाईल ठेवणं खूप आवश्यक आहे. कारण मोबाईलमधून रेडिओ फ्रिक्वेन्सी हे जे रेडिएशन निघतात जे पण ते रेडिएशन इलेक्ट्रॉनिक मॅग्नेटिकचे असतात, त्यामुळं मोबाईलचे रेडिएशन गंभीर आजाराला निमंत्रण देतात. शिवाय अगदी जीवघेणे रोग देखील होऊ शकतात. या संदर्भात म्हणजे असं काही जास्त आपण काही सांगू शकत नाही, पण मोबाईलमधून जे रेडिएशन निघतात त्यामुळं आपल्या झोपेची म्हणजे सवय एकतर बदलते किंवा झोपताना सतत तेच ते विचार येतात किंवा आपल्याला इतकी त्या मोबाईलची सवय लागलेली असते की क्षणाक्षणाला एकतर रिंगटोन वाजतात किंवा आपल्या मॅसेज टोन वाजतात. जर अचानक जर काही वेळापुरतं का असेना जर ते रिंगटोन वाजले नाहीत तर आपल्याला एक सवयीचा भाग होऊन जातो की तो म्हणजे थोड्या वेळाच्या का अंतरानं आपण तो मोबाईल जाऊन चेक करतो. अरे, आज माझा मोबाईलमध्ये कुणाचा मॅसेज नाही, कुणाचा कॉल नाही, म्हणजे तो एक सवयीचा भाग होऊन जातो. अर्थातच ते एक मोठ्या प्रकारचं व्यसन लागून जातं. त्यामुळंच हे सर्व टाळण्यासाठी जास्तीत जास्त करून जमलं तर तुम्ही आपल्या रूममधूनच मोबाईल दुसऱ्या रूममध्ये ठेवलात तर अतिशय चांगलं आहे. पण तसं ते कुणाला जमणं अशक्यच आहे. तरी देखील तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा की किमान आपण ज्या ठिकाणी झोपतो तेव्हा त्या ठिकाणापासून किमान 5 फूट अंतरावरती मोबाईल ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण त्याच्यामुळं आपली झोपेचं प्रॉब्लेम येतात, आपल्याला प्रजनन क्षमतेचे प्रॉब्लेम येतात आणि जास्तीत जास्त म्हणजे मानसिक
ताणतणावामुळं आपलं नैराश्य वाढतं, आपले झोपेचे प्रॉब्लेम होतात किंवा सकाळी उठल्यानंतर आपल्याला बऱ्याच कामांना जायचं असतं किंवा कामं करायची असतात, त्यावेळी निराशा येते, झोप अपूर्ण झाल्यामुळं प्रॉब्लेम येतात. तर तुम्ही सर्वांनी झोपताना आपल्यापासून मोबाईल दूर ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या मानसिक ताणतणावांना सामोरं जावं लागणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू.